नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. श्रीदेवी करंजेश्वरीचा आज प्रकट दिन म्हणजेच अर्चा महोत्सव. आता आपण आलोय मंदिरात, पूर्ण डिटेल व्हिडिओ बघणार आहे. आणि आता आपण चाललोय ते मंदिरात. आता अभिषेक चालू आहे आणि देवीची पूजा चालू आहे, ते दर्शन घेऊया आणि त्याच्यात थोड्या वेळानंतर आरतीसुद्धा आहे, ती सुद्धा अनुभवूया. चला करंजेश्वरी मंदिरात. मित्रांनो, ही मंडळी आता आहे ना सर्व आरतीसाठी जमतायत, तर चला आरतीचा अनुभव घेऊया.
देवताभ्यो नमः. सोमेश्वर देवताभ्यो नमः. कर्पूरादिकं समर्पयामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
जय माते जैत्राते सोमेश्वर कांते करंजेश्वर हे नाव शोभून दिसते. गोवळ किल्ल्याखाली जय मंदिर दिसते. गिरजाशंकर साक्षात अवतरले ते. जय देवी जय करंजेश्वरी माते सुखदेव वरदे स्मरता दुर्ता हरविते. तुळजापूरवासी तू देवी भवानी, करवीर नगरीचे तू जगदंबा जननी, तू दुर्गा तू शक्ती तुझ महाकाळी, तू गिरजाष्टभुजा चंडिका नटली. जय देवी जय करंजेश्वरी माते सुखदेव वरदे स्मरता दुर्ता हरविते. नाना नावे आणि नाना रूपधारी, परंतु एकच माया लीला अवतारी. उत्पत्ती स्थिती आणि विलया कारण, निर्गुण ब्रह्म्याचे तू माया सगुण. जय देवी जय करंजेश्वरी माते सुखदेव वरदे स्मरता दुरिता हरविते. श्रीदेवी करंजेश्वर द्वारी जे आले, सुख शांती श्री कीर्ती वैभव ते ल्याले. नवजीवन संजीवन मंत्र वसंता फुलता सारे जीवन मोहरले. सुखदेव वरदे स्मरता दुरिता हरविते.
तर मित्रांनो, आत्ताच आहे ना करंजेश्वरी मातेची आपण आरती ऐकली, खूप छान अनुभव होता. मागच्या वर्षीसुद्धा अर्चा महोत्सव मी कव्हर केलेला, पण मागच्या वेळी आरती भेटली नव्हती मला, पण आज खूप भारी वाटलं, मस्त. अजून दिवसभरातले काही कार्यक्रम आहेत, संध्याकाळीसुद्धा कार्यक्रम आहेत, तर ते सुद्धा अनुभवूया आजच्या व्हिडिओत. आत्ता जाऊया थोड्या वेळात जेवायला, इथेच महाप्रसाद आहे, तोच अनुभवूया. चला मित्रांनो, तो जेवण वगैरे तर मस्तपैकी झालं आणि आत्ता आहे ना पुन्हा एकदा मंदिरात आलो आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि हरिपाठ होता होणार आहे, तर हरिपाठाचा सुद्धा आनंद घेऊया. चला तर मग डायरेक्ट मंदिरात जाऊया.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? खूप छान अनुभव होता आजचा अर्चा महोत्सवचा. आणि शेवटला जे आता तुम्ही जे हरिपाठ बघितलात ना, त्याच्यात जी लहान मुलं नाचवती ना, सुंदर, म्हणजे अगदी मन प्रसन्न झालं. व्हिडिओ था संपल्यानंतर म्हणजे मी शूटिंग केल्यानंतर सुद्धा जवळजवळ तासभर तिथं बघत होतो. मस्त कार्यक्रम होता. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच अनेक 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 व्हिडिओ बघण्यासाठी आहे ना आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.